shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. यासोबतच संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुख समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीने आयुष्य सुखी होते. हा पवित्र महिना मार्गशीर्ष 13 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला मंगळवार, म्हणून आपल्याला ह्या एक झाडाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत, जर आपल्याला ग्रहदोष असतील तर ते सुद्धा नष्ट होणार आहेत आणि आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्याबद्दल सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलमध्ये नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पवित्र महिना मार्गशीर्ष वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रत प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगतात. आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. त्याचप्रमाणे मंगळवार जो आहे तो हनुमानांना समर्पित आहे. हनुमान हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार आहेत आणि ते स्वतः राम भक्त आहेत. आणि जर आपण मंगळवारी हनुमानांसमोर रामस्तुती केली, रामांचं नाम जप केला तर त्याच्यामुळे बजरंगबली फार लवकर आपल्यावर प्रसन्न हे होत असतात. बजरंगबलींना शनिदेवांनी वचन दिलेलं आहे की जे पण बजरंगबलीची सेवा करतील, आराधना करतील, पूजा करतील त्यांना कधीही शनिदेवापासून कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही. त्यांच्या कुंडलीमध्ये किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही शनीची साडेसाती असणार नाही. म्हणूनच जर मंगळवारी आपण व्रत पाळले तर शनीची साडेसाती, शनीचे जे अशुभ प्रभाव आहेत ते सुद्धा आपल्यावर कमी होतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या ह्या असतातच असतात. बऱ्याचदा आपल्या कुंडलीमधले जे ग्रह असतात ते आपल्याला त्रास देत असतात. जसं की आपल्याला जर शनीची साडेसाती असेल किंवा राहू केतूचे जर आपल्याला त्रास असेल तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगतीही होत नाही. आपण कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नसते. आणि बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, अडचणी असतात, तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. आणि मंगळवार जो दिवस आहे तो गणपती बाप्पांना सुद्धा समर्पित आहे, त्याचबरोबर बजरंगबलींना सुद्धा समर्पित आहे. आणि जर आपण मंगळवारच्या दिवशी बजरंगबलींना ही एक वस्तू अर्पण केली त्याच्यामुळे जे आपल्या आयुष्यामध्ये कितीही मोठ्यात मोठे दोष जरी असतील ते सगळे नष्ट होऊन जाणार आहेत. आणि त्याचबरोबर जर आपल्या कोणते ग्रहांचा आपल्याला जर त्रास असेल किंवा आपल्याला आर्थिक अडचणी असतील तर त्यासुद्धा नष्ट होतील. अत्यंत प्रभावी असा उपाय ज्याबद्दल तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आता जो हा आपण उपाय करायचा तो आपल्याला उद्या सकाळी करायचा, म्हणजे तुम्ही हा उपाय एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. दुपारी 12 ते 4 ह्या दरम्यान आपल्याला कोणताही उपाय करायचा नसतो. त्याच्यामुळे आपल्याला एक तर तुम्ही सकाळी हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकतात किंवा संध्याकाळी जायचं आहे. तर आज चला जाणून घेऊया त्या उपायाकरता आपल्याला काय लागणार. तर ह्या उपायाकरता आपल्याला 108 तुळशींची पानं लागणार आहेत. तुळशीची पानं जी आहेत ती बजरंगबलींना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि त्याच्याचमुळे आपल्याला बरोबर 108 तुळशीची पानं घ्यायची आहेत. पानं घरी घेऊन यायची आहेत, ती आपल्याला त्यांना स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे आणि पानं जी आपण 108 पानं जी घेणार आहेत ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत, कुठेही ती तुटलेली नसली पाहिजेत, फाटलेली नसली पाहिजेत किंवा किडलेली नसली पाहिजेत. छान अशी आपल्याला 108 तुळशीची पानं घ्यायची आहेत. त्याचबरोबर जे आहे आपल्याला थोडंसं पिवळं चंदन घ्यायचं. पिवळ्या चंदनामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक त्याचा जो आहे आपल्याला लेप तयार करायचा आहे. आणि ह्या पिवळ्या चंदनाने जे आहे आपल्याला त्या प्रत्येक तुळशीच्या पानावर जे आहे राम लिहायचं आहे. कारण बजरंगबलींना जर आपण फक्त रामाचं नाव जरी घेतलं तरीसुद्धा ते अतिशय लवकर प्रसन्न होत असतात. आणि आपण तर 108 म्हणजे एक माळ जी आहे आपण तयार करणार आहेत रामनामाची, अशी ही एक माळ आपल्याला तयार करायची आणि आपल्याला जायचं आहे बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आपल्याला एक गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे, त्याचबरोबर थोडासा शेंदूर घेऊन जायचा आणि त्याचबरोबर एक आपल्याला नारळ घेऊन जायचा आहे. तर ह्या वस्तू घेऊन जायचं आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये गेल्यावर सगळ्यात पहिलं आपल्याला ही जी 108 तुळशीच्या पानांची आपण माळा तयार केली आहे ती बजरंगबलींना घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो आपण शेंदूर घेऊन गेलेल तो सुद्धा बजरंगबलींना अर्पण करायचा आणि नारळ जो घेऊन गेले तो सुद्धा तिथे आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि तिथेच आपल्याला जे आहे जेव्हा आपण हे अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला बजरंगबलीला आपल्या मनातली इच्छा सांगायची की कोणत्या हेतूने आपण हा उपाय करतायत. जर आपल्याला धनासंबंधित काही इच्छा असेल तर तसं बोलायचं, घराबद्दल बोलायचं असेल किंवा इतर ज्या पण तुमच्या व्यवसायाकरता, नोकरी करता, ज्या पण उद्देशाने तुम्ही हा उपाय करतायत ते बजरंगबलीला सांगायचं आहे. आणि जेव्हा आपण बजरंगबलींना ही 108 तुळशी पानांची जी माळ घालतो त्याच्यामुळे जे आपल्या कुंडलीमधले जे ग्रह असतात, जसं की शनी आहे, राहू आहे, केतू आहे, मंगळ आहे, ह्याच्यात जे पण आपल्याला त्रास होत असतात ते सगळे दूर होतात. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये कोणतेही ग्रहदोष नसतील त्याच्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचे संकटही येणार नाही आहेत. साक्षात बजरंगबली आपल्या सगळ्या समस्या दूर करणार आहेत. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, कारण तुळशीची पानंसुद्धा बजरंगबलींना अतिशय प्रिय आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक जणाने उद्याच्या दिवशी हा उपाय करायचाच आहे. फक्त हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ह्या दोन वेळेमध्येच करू शकतात. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याच जास्त प्रमाणामध्ये समस्या असतील तर किमान जी आहे प्रत्येक मंगळवारी तुम्ही हा उपाय करा. जिथपर्यंत तुम्हाला स्वतः अनुभव येईल, तुम्हाला पहिल्याच उपायामध्ये म्हणजे पहिल्याच मंगळवारी तुम्हाला अनुभव यायला लागेल की तुमच्या घरामध्ये ज्या समस्या होत्या त्या फार प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहेत. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूप चांगला हा मिळणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.